तर टिश्यू कल्चरच्या प्रोडक्शन मध्ये आपण 16 लाख 17 लाख आपण रोपं तयार करतो. त्याचं हे कोणी जोशी. तर बघा, तुम्हाला एक प्रोसेस आहे, मी प्रोसेस समजून सांगतो. एक आपण चांगल्या झाडाची निवड करतो, म्हणजे मदर नर्सरी प्लांट जे असतं त्याला चांगल्या झाडाची निवड करतो. तर ती निवड केल्यानंतर आपण त्या झाडाचा सकर घेतो. सकर म्हणजे त्याला कंद म्हणतो. त्या झाडाचा कंद घेतो. कंद घेतला की त्या कंदाचे असे बारीक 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 तुकडे करतो आणि त्याला लॅबमध्ये आणून त्याचं व्हायरस इंडेक्सिंग करतो. त्यात काही फंगस, बॅक्टेरिया, काही ग्रोथ असेल तर ती ग्रोथ आपण व्हायरस इंडेक्सिंग करून घेतो. व्हायरस इंडेक्सिंग केल्यानंतर हा छोटूसा कंद घेतो त्या कंदाचा आणि तो कंदाचा कंद हा मीडियावर ठेवतो आपण. असं इथं याच्यात मीडिया आहे बॉटलमध्ये, हा छोटूसा कंद मीडियावर ठेवतो आणि हा मीडियावर ठेवल्यानंतर त्या 3 महिन्यामध्ये याची अशी ग्रोथ होती. त्याला असं स्पोरुलेशन येतं. अशा 3 महिन्यानंतर याची ग्रोथ होती. डबल 3 महिन्यांना थांबल्यानंतर ही अशी बॉटल तयार होती. बघा, काल तुम्ही पाहिलं टिश्यू कल्चरला, तर अशी बॉटल आमच्याकडे येते इथं. आता आमच्याकडे ही बॉटल आल्यानंतर आम्ही याचं काय करतो, प्रायमरी हँडलिंग करतो. तर प्रायमरी हँडलिंग काय करतो, ही बॉटल आल्यानंतर याची रोपं काढायचे, नळाखाली यायचा पूर्ण हा जो भाग आहे मागचा हा मीडिया धुवून काढायचा. बघा इथं लेडीज प्लांटिंग करून या इकडं बघा, तिकडं त्या तिकडं नळाखाली धुवून काढायचं. इथं लेडीज प्लांटिंग बघून घ्या, धुवून काढायचं. इथं प्लांटिंग करून घेतो. बघा, बघून घ्या सगळेजण.
हो सर.
धुवून काढतो आम्ही तिकडं त्या साईडला, इथं लेडीज प्लांटिंग करून घेतो ट्रेमध्ये आणि नंतर इकडे ग्रीन हाऊसमध्ये ठेवतात त्याला. ठेवतो, टेम्परेचर मेंटेन ठेवतो, लाईट, ह्युमिडिटी, टेम्परेचर मेंटेन ठेवतो. 1 महिन्याचा रोप बघा.
एक महिन्याच आहे का?
हा, हे बघून घ्या.
पूर्ण केळीच.
केळी 1 महिना.
एक महिना.
आणि मग त्याची मोठी साईज होती, ती तुम्ही बघून घ्या. सेकंड आहे. चला.